उराम्ंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू-झिजू संसाराचा गाडा हाकला, हसू जरी व्हटामंदी कना वाकला. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप रं. लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप रं, उमगाया बाप रं. ज्याच्या पायात चप्पल आहे ना त्याला जाणीव नसते पाय पाय चालण्याचं दुःख काय. ज्याचा बाप जिवंत आहे ना त्याला कळत नाही काय. पण ज्या क्षणी बाप जातो ना, ज्या क्षणी घरावरचं छप्पर उडून जातं ना, त्या क्षणी कळतं काय महत्व आहे बापाचं. ज्याचा.